जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
श्री जाखमाता सेवा मंडळ मुंबई महादेवखार यांच्या नवीन कार्यालय वास्तूचा उद्घाटन सोहळा जल्लोषात संपन्न. रोहा तालुक्यातील मौजे महादेवखार येथे श्री जाखमाता सेवा मंडळ मुंबई महादेवखार यांच्या नवीन कार्यालय वास्तूचा उद्घाटन सोहळा आज रोजी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या जल्लोषात साजरा झाला. शेकाप प्रवक्त्या महाराष्ट्र राज्य श्रीमती चित्रलेखाताई पाटील यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन पार पडले. व्यासपीठावर उपस्थित पदाधिकारी यांचे स्वागत करण्यात आले. गावचे कार्यसम्राट यशवंत दादा शिंदे आणि मंडळाचे सहकारी यांच्या अथक प्रयत्नांनी सदरचे कार्यालय गावकीच्या जागेत उभे राहिले आहे. उपस्थित मान्यवर चित्रलेखाताई यांनी आशा वर्कर यांची भरभरून स्तुती केली. कोविड काळात आशा वर्कर यांनी जनतेसाठी खूप कामं केली, तरीही सरकारकडून त्यांना चार महिने झाले वेतन मिळत नव्हते. त्यासाठी ताईंनी प्रयत्न करून त्यांना त्यांचे थकीत वेतन मिळवून दिले आणि त्यांची दिवाळी गोड केली. सदर कार्यक्रमाला स्वतः हजर राहून एका आशा सेविकेने अशी स्टेटमेंट दिली, श्री जाखमाता सेवा मंडळ मुंबई महादेवखार यांच्या कार्यालयाचे उद्घाटन सोहळा हा एक आनंदाचा क्षण असून चित्रलेखाताई यांच्या हस्ते उद्घाटन होणे हा मंडळासाठी फार मोठा भाग्याचा क्षण आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. महादेवखार गावच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील असलेले माजी सरपंच पूनमताई कांडणीकर यांचे वडील स्वर्गवासी गोवर्धनदादा कांडणीकर यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, रोहा, रायगड.